काय वजनासोबत काय डिसऑर्डर्स होत्या, किती वजन वाढलं होतं?
माझं 70 किलो होतं सर.
अच्छा, मग आणि डिसऑर्डर्सच्या बाबतीत काय सांगाल?
मायग्रेनचा त्रास होता, पित्ताचा त्रास होता आणि मणक्याला सुद्धा गॅप होता सर आणि दुखत होती.
हो, मायग्रेन, पित्ताचा त्रास, मणक्यामध्ये गॅप होता, त्यामुळे त्रास व्हायचा, दुखायचं, वाढलेलं वजन. येस.
बीपीची गोळी सुद्धा चालू झाली होती सर.
बीपीची गोळी सुद्धा आपल्याला सुरू होती. तर येस, मग मॅडम एक वर्षापासून आपल्याला आपण हे रेग्युलरली करता आहात, तर वजनामध्ये आपल्याला काय रिझल्ट मिळाले?
माझं 3 महिन्यामध्ये मी 15 किलो वजन कमी केलं सर.
3 महिन्यांमध्ये 15 किलो फॅट लॉस केला. So nice, so nice, amazing, कौतुक आहे. आणि येस,
पणवर आहे सर.
छान छान, सो नाईस, सो नाईस. हा मी नक्की डिस्क्लेमर देणार आहे. हा यांचा पर्सनल रिझल्ट आहे आणि खूप छान काम केलंय त्यांनी स्वतःच्या हेल्थसाठी, रॉयल सोबत जोडून आपल्या कोचचा गायडन्स घेऊन. आपल्याला काही डिसऑर्डर ज्या होत आहेत त्या बाबतीत काय आपल्याला साधारण रिझल्ट भेटलाय का?
हो सर, माझा पित्ताचा त्रास कमी झाला, मायग्रेनचा आणि माझी बीपीची गोळी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार बंद झाली सर.
लिटरली बंद झाले डॉक्टरांच्या सल्ल्याने?
हो सर, आज 2 महिने झाले मी गोळीच नाहीये घेत.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे. खरं आहे. आपण पहा, लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे हा झालेला बदल आहे. आपलं खानपान, कॅलरी मॅनेजमेंट, बॉडीला डिटॉक्स करतो आणि रेग्युलरली आपल्या कोचला फॉलो करतो आणि रॉयल वेलनेसचं जे मिशन आहे तेच आपण घेऊन जातोय. ज्यावेळेला आपण फुल्ली ट्रस्ट करतो त्यावेळेला हे रिझल्ट बोलत असतात. आणि येस ताई, येस, आपण हे जे आता घेत आहात हातामध्ये काय आहे, या बाबतीत काय सांगाल आणि ते किती फायद्याचं आहे?
सकस संतुलित आहार.
येस, खूप गरजेचा सकस संतुलित आहार आहे, कारण 20% ज्यावेळेला आपण वर्कआउट करतो आणि शरीरातील सेल्स आपले लिटरली बॉडी एक्झॉस्ट झालेली असते आणि एक्झॉस्ट बॉडीला आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट्स पुरवण्याची गरज असते आणि ते आपण सकस संतुलित आहारातून देतो. आपल्यासोबत आपले चिरंजीव पण आहेत, त्यांना काय डिसऑर्डर्स आहेत किंवा त्यांना का कॉलवरती यावं वाटलं की आपण फोर्सफुली आणलेत, काय सांगाल?
वजन वाढलेलं आहे सर, त्याच्यासाठी, दुसरं काहीच नाही.
येस, ते सुद्धा इन्स्पायर झाले. ज्यावेळेला आईसोबत वर्कआउट करायला आपलं बाळ असतं त्यावेळेला त्या आईला किती आनंद होत असतो, कारण आई ही आपल्या मुलांना सुद्धा हेल्दी ठेवण्यासाठी धडपडत असते आणि त्यांना सुद्धा आपण आता घरातूनच आपण स्वतः कोच म्हणून नक्की एक आई त्या मुलाचा फॉलो.